आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगर या ठिकाणी पार पडणाऱ्या 70व्या वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या भिडू या बोधचिन्हाचं अनावरण पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते झाले. तर यावेळी अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे, राज्य कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष माजी आमदार दिनकर पाटील, खजिनदार मंगल पांडे, राज्य उपाध्यक्ष शशिकांत गाडे, उपाध्यक्ष जयंत वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती. नगरच्या वाडिया पार्क येथील क्रीडा संकुलात मॅटवर ही स्पर्धा 21 ते 24 मार्च कालावधीत पार पडणार आहे. या स्पर्धेत राज्याचा संघ निवडण्यासाठी कॅम्प लावण्यात आला असून त्या ठिकाणी निवड समितीच्या देखरेखीखाली खेळाडू सराव करतायत. या स्पर्धेकडे संपूर्ण जगभरातील कबड्डी प्रेमींचं लक्ष लागलंय.
70वी कबड्डी स्पर्धा नगरमध्ये होत आहे, याचा नगरकरांच्या दृष्टीने खूप गौरवाची बाब आहे. या जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सचिव शशिकांतजी गाडे सर यांच्या विशेष प्रयत्नातून नगरकरांना स्टेटनंतर नॅशनलचे मॅचेस पाहण्याचा योग आलेला आहे. नुकतीच प्रो कबड्डी संपली आणि महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंनी, विशेष करून नगरच्या खेळाडूंनी प्रो खूप गाजवली आणि आता आपल्याला संपूर्ण भारतातील प्रो कबड्डीतील हिरे नगरकरांना पाहायला मिळणार आहे. यातून मुलांना आणि मुलींनासुद्धा शालेय स्तरापासून तो वरिष्ठ गटापर्यंत एक मोठी प्रेरणा या खेळातून मिळणार आहे. म्हणून ही आपल्या नगरकरांच्या दृष्टीने 70वी स्पर्धा ही अतिशय गौरवपूर्ण ठरणार आहे.
70व्या वरिष्ठ कबड्डी अजिंक्य स्पर्धेच्या अनुषंगाने बोधचिन्हाचं अनावरण झालेलं आहे. यासाठी उपस्थित असणारे पद्मश्री पोपटरावजी पवार, शशिकांतजी गाडे व सर्व पदाधिकारी कबड्डी संघटनेचे उपस्थित होते. या निमित्ताने महाराष्ट्रातील उत्कृष्ट असे खेळाडू यांची संघ निवड चाचणी देखील या ठिकाणी सुरू आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने अहमदनगरचा एक वेगळी अशी ओळख आंतरराष्ट्रीय स्तरावर होईल असा हा आपण प्रयत्न करतो आहोत आणि निश्चितच ही बाब आपल्या शहरासाठी गौरवाची आहे. सर्व खेळाडूंना अहमदनगर महानगरपालिकेच्या माझ्या वतीने व जिल्हा क्रीडा संघटनेच्या वतीने, हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
70वी नॅशनल कबड्डी स्पर्धा पुरुष 21 ते 24 मार्च वाडिया पार्क या मैदानावर पार पडणार आहे.
आणि म्हणून या स्पर्धेला बोधचिन्ह हवं म्हणून आज या ठिकाणी भिडू हे बोधचिन्ह आणि या बोधचिन्हाचं अनावरण पद्मश्री पोपटराव पवार आणि महापालिकेचे आयुक्त जावळे साहेब आणि खो खोचे राष्ट्रीय खेळाडू अशोक पितळे या तिघांच्या हस्ते या बोधचिन्हाचं अनावरण या ठिकाणी पार पडलेलं आहे. म्हणजे प्रत्येक स्पर्धेला बोधचिन्ह असतं, तसं या स्पर्धेला काळवीट हे बोधचिन्ह आपण अनावरण केलेलं आहे. काळवीटचा अर्थ चपळाई, फुल देणं, आक्रमकता, लवचिकता, हुशारी आज कबड्डीमध्ये ते सर्व चालतंय म्हणून हे बोधचिन्ह आम्ही त्या ठिकाणी निवडलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या कबड्डी संघाचं सराव शिबिर चालू आहे. जवळपास राज्यातून 30 खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. उद्या सकाळी या 30 खेळाडूतून अंतिम 12 जणांचा संघ निवडला जाणार आहे. यामध्ये अनेक प्रो कबड्डीचे खेळाडू आहेत. या स्पर्धेच्या दरम्यान जवळपास संपूर्ण भारतातून 250 पेक्षा जास्त प्रो कबड्डी खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहेत आणि त्या सर्व खेळाडूंचा खेळ पाहण्याची संधी नगरच्या क्रीडा रसिकांना, त्याचप्रमाणे नवोदित जे कबड्डीचे खेळाडू आहेत त्यांना हा योग येणार आहे. आणि म्हणून
या खेळाडूंना राहण्याची वगैरे व्यवस्था कशी काय केली? आता 250 खेळाडू येणार.
तर जवळपास 30 ते 32 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. ही राष्ट्रीय स्पर्धा आहे. यामध्ये 250 पेक्षा जास्त प्रो कबड्डीचे खेळाडू आहेत आणि म्हणून ही स्पर्धा दर्जेदार व्हावी म्हणून त्या ठिकाणी राहण्याचा व्यवस्था असेल, भोजनाची व्यवस्था असेल, अतिशय उच्च दर्जाची ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
यावेळी राज्य कबड्डी संघाचे सहप्रशिक्षक दादासाहेब आव्हाड, क्रीडा प्रशिक्षक खुरांगे, छत्रपती शिवाजी पुरस्कार विजेते खेळाडू अजय पवार, प्रकाश बोरुडे, प्राध्यापक भास्करराव जऱ्हाड, कबड्डी संघटनेचे सहसेक्रेटरी विजय मिस्किन, MP कचरे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.